या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
जय मार्कंडे. मी पद्मशाली ज्ञाती संस्थेचा अध्यक्ष सुरेश फलमारी. उद्या नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी नारळी पौर्णिमा महोत्सव निमित्त मार्कंडे मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असून सकाळी सात वाजता ध्वजवंदन होणार असून त्यानंतर मार्कंडे महामुनीची महापूजा होईल. अकरा वाजता गुंडला परिवारातर्फे महापूजा होईल. त्यानंतर साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत त्या मूर्तीचं प्रतिष्ठापना रथात करण्यात येईल. बारा ते सव्वा बारा वाजेपर्यंत रथोत्सव निघणार असून ही हे रथोत्सव अ, मार्कंडेय मंदिर, विजापूर वेस, भारतीय चौक, तेलंगी पाचापेठ, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, दत्तनगर, मार्कंडेय रुग्णालय, जोरबसवण्णा चौक, भुलाबाई चौक, खन्ना चौक, अ, संयुक्त चौक, भावसार रोड, समाचार चौक, विजापूर वेस मार्गे पुनश्च रात्री अकरा वाजेपर्यंत पुन्हा मार्कंडेय मंदिरात येणार असून आज तुम्ही पाहतात अत्यंत बेंगलोरवरून ही फुलं आणलेली आहेत. अत्यंत नयनरम्य असे रोषणाई करण्यात आलेली असून आणि जवळजवळ एक पंचवीस हजार लोकांसाठी तुपातला महाप्रसाद शिरा उद्या वाटप करण्यात येणार आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.